लग्न करून सुखाचा संसार सुरू करण्याचं स्वप्न प्रत्येकाचं असतं, पण अकोल्याच्या ग्रामीण भागातील एका चौतीस वर्षीय तरुणाचं लग्न मात्र वय वाढूनही जमत नाहीये. आर्थिक गरिबीमुळे मुलगी मिळत नसल्याने त्याने थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांना पत्र लिहून मदत मागितली. हे पत्र सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालंय. पत्रात तरुणाने लिहिलंय, मी शेतकरी कुटुंबातील आहे. हालाकीची आर्थिक परिस्थिती असल्याने कुणीही मुलगी देत नाहीये. वय चौतीस झालं पण जोडीदार मिळत नाहीये. मी एकटाच राहीन अशी आता मला भीती वाटते. मला नवीन साथीदार म्हणजेच पत्नी आपल्या मार्फत मिळवून द्या. कोणत्याही समाजाची मुलगी असो, मी लग्न करण्यास तयार आहे. तिच्या घरी जाऊन चांगल्या प्रकारे काम देखील करेन, ही हमी माझी आहे. माझ्या अर्जाचा सहानुभूतीपूर्ण विचार करा आणि जीवनदान द्या. तुमचे उपकार मी विसरणार नाही. शरद पवार अकोला दौऱ्यावर असताना हे पत्र त्यांना मिळालं. दुसऱ्या दिवशी पक्षाच्या बैठकीत पवारांनी हे जयंत पाटील यांना वाचायला सांगितलं. यानंतर पक्षाकडून तरुणाच्या लग्नासाठी प्रयत्न सुरू झालेत. शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख म्हणाले, पवार साहेबांच्या सूचनेनुसार विदर्भात या तरुणाला वधू शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही घटना सर्वत्र चर्चेचा विषय ठरली असून सामाजिक संवेदनशीलतेचं उदाहरण म्हणून पाहिली जाते.